नमस्कार. जगण्याच्या वाटचालीमध्ये अचानक अनपेक्षितपणे काही सुंदर क्षण आपल्या वाट्याला येतात आणि आपल्या जगण्याची वाटचाल सुंदर अशी प्रसन्न करून टाकतात. 31 मार्च रविवारी माझ्या वाट्याला एक अशीच रम्य संध्याकाळ आली. निमित्त होतं वीरशैव महिला मंडळ पंढरपूर यांच्या वतीनं भरवण्यात आलेल्या ब्युटी कॉन्टेस्ट स्पर्धा आणि या स्पर्धेला परीक्षक म्हणून उपस्थित राहण्याचा मान मला मिळाला. माझ्यासोबत होते डॉक्टर रोहित शिंदे, ऑर्थोपेडिक आहेत आणि त्याचबरोबर चांगले अभिनेते आणि लेखक आहेत. खूपसे मान सन्मान त्यांनाही या कलाक्षेत्रामध्ये मिळालेले आहेत. आम्ही दोघांनी मिळून या रम्य संध्याकाळचा आस्वाद घेतला, आनंद लुटला आणि त्याचबरोबर परीक्षणही केलं. अर्थात परीक्षण करणं हे मोठं जोखमीचं काम असतं, कारण अगदी आपल्या मानसिकतेनुसार आपण काही गुण देत असतो आणि त्यामध्ये कमी जास्त इकडे तिकडे होऊ शकतं. मात्र सर्वांनी आनंदानं हा निर्णय मानला आणि आमचं कौतुक केलं, त्याबद्दल त्यांचेही आभार.
मेंढ्या खाली आले, येऊन नाचलं तरी चालेल.
मैं captain Gunjan Saxena, the Kargil girl. The film का नाम है the Kargil girl. The film का नाम है कारगिल गर्ल. The captain Saxena हूँ मैं, उस फिल्म की कैप्टन बनी हूँ.
त्यात चांगले.
डॉक्टर कराळे मॅडम या या वीरशैव महिला मंडळाच्या अध्यक्ष आहेत, सौ शोभा कराळे. त्यांच्या नेतृत्वाखाली इतर सर्व महिलांनी, म्हणजे सौ विशालाक्षी पावले या उपाध्यक्ष आहेत आणि इतर सर्वच सौ कविता पावले, सौ आरती पावले, सौ संजीवनी ठिगळे, नगरसेविका आमच्या भगिनी श्वेता डोंबे, करुणा आमरे, सौ मनीषा वास्कर, सौ सुजाता माहीमकर, सौ महानंदा भिंगे, सौ माधुरी भिंगे, सुनीता राहीरकर, सौ स्नेहल ममाणे, सौ सुवर्णा स्वामी यासह इतर असंख्य अशा महिला भगिनींनी, त्यामध्ये लहानपणी आमच्या गल्लीमध्ये असणाऱ्या अमरेताई, माई आमरे याही तिथं उपस्थित होत्या. माझा बालपणीचा मित्र राजू तावशे याची भगिनीसुद्धा या प्रसंगी उपस्थित होती. आणि या सर्वांशी चर्चा करताना जुने दिवस, आठवणी यावर बोलताना अगदी माझ्याच कुटुंबामध्ये मी परत एकदा आलो आहे असा भास होत होता. खूप सुंदर, अतिशय आपुलकीचं वातावरण या ठिकाणी होतं आणि प्रसन्न अशी माणसं अगदी समरसून या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेली होती. स्वतः अध्यक्ष डॉक्टर शोभा कराळे मॅडम यांचा उत्साह प्रचंड टिपेला पोहोचलेला होता. प्रत्येक स्पर्धकाला त्या अगदी वैयक्तिक उत्साहानं दाद देत होत्या, त्याला मदत करत होत्या. म्हणजे क्या बात है अशा पद्धतीचं हे सर्व इथं चाललेलं होतं. स्पर्धेमध्ये सहभागी स्पर्धकांबद्दल बोलायलाच नको, अतिशय देखणं असं सादरीकरण या सर्वांचं होतं. कुणी कॅप्टन बनून आलेलं होतं आणि देशभक्तीबद्दल बोलत होतं, कुणी आपल्या घरच्या व्यथांबद्दल मतं मांडत होतं, कुणी आपला संसार किती गोड आहे, कितीही त्रास असला तरी या संसारातून आम्हाला कसा आनंद मिळतो हे सांगत होतं. आणि या सगळ्या मांडणीमधून एक सुंदर असं खेळीमेळीचं वातावरण तयार होत होतं. एका भगिनींनी मिरेचा भास आमच्यासमोर सादर केला, तिची कृष्णभक्ती एका गाण्यातून सादर केली. त्याचप्रमाणे एका दुसऱ्या भगिनींनी शक्तीमधलं हमने सनम को खत लिखा हे गाणं सादर करून आमचे शक्ती चित्रपटाचे तारुण्याचे दिवस आठवून दिले. त्याचप्रमाणे 1 2 3 या माधुरीच्या गाण्यावरती एका तरुणीनं अतिशय सुंदर असा अगदी सेम टू सेम माधुरीसारखा कॉस्ट्यूम करत नृत्य सादर केलं.
दम मारो दम म्हणत साक्षात झीनत अमान पंढरपूरमध्ये अवतरल्याचा भासही झाला. अश्विनी कटप यांनी कथक नृत्य सादर केलं. छान असं त्यांनीही बहारदार सादरीकरण केलं. एका भगिनींनी अर्पण चित्रपटातलं लिखने वाले ने लिख डाले मिलन के साथ बिछोडे हे सुंदर असं आमच्या तारुण्याच्या दिवसातलं गाणं सादर केलं. सगळ्यांचीच नावं मला माहीत नाहीत आणि त्यामुळं सगळ्यांचा इथं उल्लेख मी करू शकत नाही. मात्र एकंदर अगदी रेलचेल होती. म्हणजे बाहुबलीमधल्या देवसेनेपासून ते अगदी कॅप्टन वर्मापर्यंत मान्यवर इथं डोकावून गेले आणि सुंदर असं हे वातावरण संध्याकाळचं भरलेलं झालं. योगायोगानं माझे आणि डॉक्टर शिंदे यांचे गुण इतके तंतोतंत जुळले की पहिले 3 क्रमांक आमच्या दोघांचे अगदी सारखे आले. त्यानंतरचे उत्तेजनात मात्र आमचे थोडेसे मागंपुढं झालं. मात्र योगायोग विशेष वाटला मला की पहिले तिन्ही क्रमांक आमचे अगदी सेम होते. या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक अश्विनी कटप यांचा आला, तर द्वितीय क्रमांक सृष्टी स्वामी यांचा आला. प्रथम क्रमांकाचा मान शुभवंती ठिगळे यांना मिळाला. खूपच सुंदर अशी ही रम्य संध्याकाळ आणि या संध्याकाळचा आम्हाला घटक करून घेतल्याबद्दल या वीरशैव महिला मंडळाचे आभार मानावे तितके थोडे आहेत. धन्यवाद. यानंतर आणखीन काही छान अशा पंढरपूरच्या गप्पा ऐकण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत राम राम.